बाजारच्या मासळी बाजारामध्ये कोणकोणते मासे काय शिल्लक रावले? सुरमई, सौंदाळे आणि काय काय म्हणतात का सोन कशा अशा ही तळे बाजारचो मासळी बाजार दर आपण मुद्दाम जाणार. बाबा बेडगी मिरची पण नाही, हे जरा वेगळ्या रंगाचं फणस आहे. होणार आहे.
गिरायक म्हणतात.
सुंदर अशी विणकाम केलेली झावळी आहेत. मायबाप रसिक प्रेक्षक आहोत, जय शिवराय. मी sudhirkomurlekar, Armari Maratha YouTube चॅनलवरती आपल्या रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आज आलो आहे देवगड तालुक्यातल्या Talebazaar या बाजारामध्ये. हा Talebazaar आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता आणि भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, खूप जणांनी हा तो व्हिडिओ पाहिला होता. या पडला देवगड तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी. काल मालवणला तर वादळ झालं होतं, परंतु देवगड तालुक्यामध्ये आजच्या या दिवसाला गुरुवारच्या दिवशी, म्हणजे काल बुधवारी भरपूर पाऊस पडला, आज गुरुवारी बाजार भरेल की नाही किंवा पाऊस पडेल की नाही अशी शंका होती, परंतु अखेर बाजार मोठ्या प्रमाणात भरला. बरेचसे पंचक्रोशीतले म्हणजे देवगड तालुक्यातले तळेबाजारच्या जवळपासचे सगळे Tembivali गावचे वगैरे सगळे चाकरमानी या बाजारात इले आणि खरेदी केल्याने, तसंच दूरदूरचे व्यापारी सुद्धा इले. तर कोणकोणते व्यापारी इले आणि चाकरमानी कोण कोण आपल्या ओळखीचे भेटतात ते आपण आता बघणार आहोत. चला जाऊया. आणि मित्रांनो, पण तत्पूर्वी व्हिडिओ बघूच्या आधी एक तुमका विनवणी आहे की व्हिडिओ लाईक व शेअर करून तुमचा Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. चला तर जाऊया या तळे बाजाराच्या बाजारपेठेत. चल आता आपण बाजाराला मुख्यत्वे सुरुवात करूया. बघूया, दुपारचा 1 वाजलाय, पण मला या बाजारात मी इथून चाललो होतो माझ्या एका कामासाठी, तर म्हटलं अरे बाजारात 1 वाजता सुद्धा एवढी गर्दी आणि एवढं ऊन, कडाक्याचं ऊन पडलं होतं मगाशी, आणि आता थोडंसं पावसाळी वातावरण झालंय, तर म्हटलं आपण थोडा व्हिडिओ करूया, बघूया तरी तळे बाजारात कोण कोण इले, काय काय वस्तू इले ते बघा. बटर बिटर सगळे इलेत आणि लोक घेण्याच्या तयारीत आहेत बटर वगैरे. मिरची आता पावसाळा सुरू झाला, तर मिरचीचे दर आपण मुद्दाम जाणार. बाबा बेडगी मिरची कशी आहे आता? 200 रुपयाला बेडगी मिरची आणि जी जरा चांगल्या क्वालिटीची आहे ती 250 रुपयांनी झालेली आहे. त्याचं कारण असं मित्रांनो, जसं पाऊस पडायला सुरुवात झाली तसे सगळ्या वस्तूंचे महाग वाढले, सगळ्या वस्तूंचे दर वाढले ते आपण बघितलेले आहेत. कारण काय होता की पाऊस पडलो की मग लोकांची धावपळ सुरू होता, त्यांची साठवणूक करूची असता, कांदा बटाट्याची, परत मसाला बनवून घेऊचो असता, त्यामुळे मग अचानक पाऊस पडल्यामुळे थोडेसे किमती वाढतात मात्र वस्तूंचे. तर हे पण आपल्याला फळफळावळ बघूक मिळता बऱ्यापैकी. हा तळ बाजार हा ह्यो ह्या पंचक्रोशीतलो जुनो बाजार आणि पंचक्रोशीतलो मोठो बाजार आहे. या बाजारात तुमका बऱ्याचशा गोष्टी बघूक मिळतात. सगळे गृहोपयोगी हो, नमस्कार साहेब. काल नारळ घेऊन आज लगेच हा दुसरा सामान. अरे वा, बाजारानुसार क्वालिटी बदलता काय? होय, चला धन्यवाद. हां चला, तर आता आपण बघतो तो Talebazaar. हे तळे बाजारातली मोठमोठी दुकानं आहेत. या दुकानांमध्ये तुमका खूप चांगल्या चांगल्या गोष्टी बघूक मिळतात. आणि आता आपण हे बघा आंबे, हे कॅनिंगचे आंबे आहेत, म्हणजे असेच आंबे विकत घेतले जातात, कच्चे आंबे, आणि मग ते लोणच्यासाठी किंवा त्याचं ज्यूस बनवण्यासाठी, पन्हा बनवण्यासाठी उपयोग केला होता. ह्या दादांकडे लिंबाचे वाटे आहेत. कसे दादा लिंबाचे वाटे? लिंबाचा वाटा कसा आहे?
लिंबा 20 रुपये.
20 रुपये. आणि आल्याचा वाटा?
आला 20 रुपये.
आल्या 20. म्हणजे बहुतेक वाटे जे असतात भाजीचे, लिंबाचे वगैरे किंवा काही गोष्टींचे 20 रुपयात भरपूर साऱ्या गोष्टी असतात. आजकाल 20 रुपयात भाजीपालो आणि बऱ्याच गोष्टी आपल्या या बाजारात उपलब्ध होतात. या या अजून पुढे बघूया आपण काय बघू मिळतात. Talebazaar ह्यो तसो मोठो बाजार हा. ह्या बाजारात लांब लांबचे व्यापारी येतात. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले बरेचसे गाव आहेत, त्या गावांमधून लोक ह्या बाजारात येतात. Wanivade, Tembivali, त्याच्यात Lingdal गावा, त्याच्यानंतर वरेरी गावा, अशी बरेचसे गाव आहेत. त्या गावामधले लोक या बाजारात येऊन खरेदी करतात. हे बघा, हे 20-20 रुपयाचे वाटे सगळ्या गोष्टीचे. चिटकिया म्हणजे गवारा, त्याच्यानंतर लाल मिरची, केळी वगैरे सगळे गोष्टी आपल्याला ह्या बाजारांमध्ये बघूक मिळतात. घेतलो घेतलो. बघा फणस, जरा फणसाचा रंग वेगळो हा, असं हिरवे नाही आणि पिवळे पण नाही, हे जरा वेगळ्या रंगाचं फणस आहे. खयचो फणस हा ह्यो? कापो फणस आहे, काळसर हा, म्हणजे लालसर काळसर असो फणस हा. आपण हिरवी फणस बघतो ते हिरवे नाही तर पिवळ्या रंगाचे असतात, पण ह्याचो रंगच वेगळो हा. आणि त्याच्या गऱ्याचा कलर बघा, असं पिवळं धमक गरो हा त्याच्यामध्ये. ही कशी आहे साठी? कशाचा साठा आहे हा?
एक 25 रुपये.
कशाचा? आंब्याचा की कशाचा?
100 रुपये. 100 रुपये हा का मागा सांगले.
कसा आता काय आंब्याचा?
वय वय, हापूस आंब्याचा.
हापूस आंब्याचा साठा आणि 100 रुपयाक साठा आहे हा. आणि हे गरे आहेत ते कसं वाटवतो?
20 रुपये.
20 रुपयाक गऱ्याचं वाटवतो. फणस बघा, फणसाचा रंगच भारी आहे एकदम, गरो एकदम टेस्टी असतो त्याच्यामध्ये नाही. चला, अशा पद्धतीने ह्या आपल्या तळे बाजारच्या दुपारच्या 1च्या बाजारात अजूनही बाजार तशा अवस्थेत भरलेलो, म्हणजे बाजारात लोक आहेत, घेणारे लोक आहेत.
दादा, काय म्हणतात, काय आज हालवाल काय बाजाराचो?
अहवाल बाजार ओके व्यवस्थित आहे, पण त्या वातावरणामुळे, गरमी आणि पावसाच्या उष्णतेमुळे मालाचा सगळा सत्यानाश झालेला असा.
होय ना,
गरम असल्यामुळे माला जरा कमजोर होतो आणि गिरायक खराब होता.
खराब होता माल, खराब होता. अरे हिटच भरपूर आहे ना.
हा
आपण शिजत होतं काय, वस्तू शिजल्याशिवाय राहणार आहे.
हा, ते लोकांना गिरायक म्हणतात नरम झाली, गरम झाली असे म्हणतात आणि गिरायक आमच्या लोकांना नुकसान आहे आमच्या धंद्यावर.
हो, कारण ही जास्त गरमीमुळे ह्या खराब होणार भाजीपालो नाही, टोमॅटो वगैरे लवकर खराब होतात.
हा हा.
तर मित्रांनो काय झाला, पाऊस तुफान पडलो, काय मालवणात वादळ झाला आणि त्या त्या परिस्थितीमध्ये वस्तू खराब झाल्या. म्हणजे पावसामुळे, अवकाळी पावसामुळे शेतीचं जसं नुकसान होतं तसं शेतीतल्या पिकाचं पण नुकसान होतं. त्यामुळे तशी अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे आज बऱ्यापैकी सगळे म्हणजे व्यापारी जे आहेत त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचा माल विकलो जात नाही, कारण गिरायकांका तो माल असं गरम वाटतं. अशी व्यथा आपण एका दादांकडून ऐकली. तर आता आपण या तळे बाजाराचो एक आणखी एक फेरफटको मारूया, बघूया. आता ऊन तापलेला हा, त्याच्यानंतर लोक अजूनही खरेदी करतात बाजारात.
300 डागी लिंबाची, डागी लिंबाची 300.
Bye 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 bye.
प्रवासी आता वाट बघतात आपल्या घरात, बाजारातून घरात जाऊ. बरेचसे लोक थांबलेले आहेत आणि आता आपण पुढे जातो कपड्यांची दुकानात स्पेशली. नमस्कार नमस्कार. हो हा जाधव, अरे क्या बात है. हा चला, कपड्यांची दुकानात तळे बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे पुरुषांसाठी स्त्रियांसाठी असे कपडे या साईडला बाजाराच्या एका बाजू. अशा प्रकारे लांबच्या लांब ह्यो बाजार हा Talebazaar. ST लागते आहे ST स्टँडजवळ. मुख्य रस्त्यावर बाजार असल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक जाम होण्याचा संभव नेहमीच असतात. हे आपण सगळ्या बाजारात बघितलं, आपण मालवण कट्टा किंवा कोंड्याचो बाजार किंवा कालचो आपलो शिरगावचो बाजार, असे काही असे बाजार आहेत की मुख्य रस्त्यावरतीच भरतात, त्यामुळे त्या बाजारामध्ये ट्रॅफिक जाम होता. असे बाजार आहेत मालवण कट्टा बाजार हा, त्यानंतर शिरगावचो बाजार हा, त्याच्यानंतर हे Talebazaar, असे ज्या मुख्य रस्त्याक आहेत आणि त्यामुळे बऱ्यापैकी ट्रॅफिक जाम होता. आणि हय आपापल्या संपला. आपण जाऊया, चला आपण जाऊया या तळे बाजारच्या मासळी बाजारामध्ये कोणकोणते मासे आले ते बघूया. चला, दुपार झालेली असा तरी सुद्धा या मासळी बाजारात मासे कोणकोणते आहेत ते बघू मिळते ते बघूया आपण.
बघूया कोणकोणते मासे. असा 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 मासे काय शिल्लक रावले हे बघा, चप्पल मासो, शेंगटे, सुरमई, सौंदाळे आणि करले, प्रॉन्स वगैरे. आता बरीचशी दुपारची वेळ झालेली असल्यामुळे माशांचं प्रमाण आता कमी झालेलं असा. तरी हय बघूया काय हो वागळी आई, खयच्या प्रकारची वागळी आई? गावठी वागळी आहे ना, अशी पट्टी आणि टपक्या टिपक्याची वागळी आहे ना ही. काय काय म्हणतात का, सोनियाळी वागळीचा प्रकार आहे ह्यो. पापलेटा कशी आहेत ती?
पापलेट 600 रुपये जोडी.
आणि सौंदाळे 200 रुपये.
200.
काय म्हणतास, बरे आहेस मा? झाले मासे विकून हा फेमस झालास
आमका नको झालं माका.
कशा? चल होय तर सत्यच बोललास तू. तर अशा प्रकारे ही तळे बाजारचो मासळी बाजार आता उलागलो, उलागलो म्हणजे संपलो, कारण दुपारची बरेच वेळ झाला. तर आता बघूया. आणि आज गुरुवार आहे, तर गुरुवारात माशांचं प्रमाण थोडंसं कमी असतं आणि गुरुवारचे मासे खाणारे लोक थोडे कमी असतात, त्यामुळे मासे विकणारे सुद्धा कमी दिसतात आपल्या बाजारात. परंतु आता हे बारीक पेडो कसं वाटतं की हे पेड्याचो
तो 100 वाटो लावलेलो.
100 वाटतो आणि बारीक टेस्टी पेडो ना तो पेडो टेस्टी असतं एकदम. Talebazaar बऱ्यापैकी अजून हा जवळजवळ 2-3 वाजेपर्यंत हा Talebazaar असता. अजून काय आपल्या तळे बाजाराच्या या बाजारात बघू मिळतं का बघूया. सुको जवलो बिवलो प्रत्येक बाजारात असतात तसं ह्या पण बाजारात असा. हे बघा जवलो, परत कर्दी बिर्दी असा. ते साधारण आता 50 रुपये शेर बीर असं झालेली आहे. अरे नमस्कार नमस्कार, काय म्हणताय? चला अशा पद्धतीने बाजारात फेरफटका मारूया. तळे बाजारात काय काय आलं तर आजच्या दिवसाला बघूया. बरेचसे मुंबईचे चाकरमानी वगैरे इलेले आहेत, बऱ्याच लोकांची खरेदी, होय होय खरेदी असा झालेली.
आमचं काढलात ना?
बघा नारळ वगैरे विकून खत.
अजूनही सामान घेण्याची लोकांची गर्दी असा. कांदे, बटाटे वगैरे, भाजीपालो वगैरे खरेदी लोक करतात. तर मित्रांनो, सांगून आश्चर्य वाटेल, दुपारचो 1 वाजलेलो असा आणि या 1 वाजता सुद्धा लोक ह्या बाजारात बऱ्यापैकी आहेत. ही मडकी आहेत आता पाणी थंड ठेवण्यासाठीची सोय, माठ म्हणतो आम्ही एका. बघूया आणखी बाजारात काय काय आपल्याला बघू मिळतं. मसाल्याची वगैरे सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. भुसारी, किराणा मालाची सगळ्या पद्धतीची प्रकारची सगळी दुकानं. आता आपण असंच बाजाराचा फेरफटको मारतो, बघूया तळे बाजारात आज काय. आज गुरुवारच्या दिवशी Talebazaar, पडेल कॅन्टीनचो बाजार आणि आचऱ्याचो बाजार असतात. हे तीन बाजार मालवण आणि देवगड तालुक्यातले भरले जातात आणि या तिन्ही बाजारामध्ये दूर दूरचे व्यापारी येतात आणि आपलं माल विक्रीसाठी ठेवतात आणि खरेदी करणारे हे आमच्या खरेदी करणारे पंचक्रोशीतले लोक असतात. तर अजून पुढे जाऊया आपण, बघूया काय आपल्याला बघू मिळतं. ही झावळी, बांबूची सुंदर अशी विणकाम केलेली झावळी आहेत. हे बघा, छान बाई. टोपले कशी गावशी? 70 रुपये टोपले आहेत. आणि मोठी झावळा फाटी आहेत, फाटी आहे. कशी ती फाटी? 300 रुपये. मोठे मोठे फाट्या आहेत आणि सुंदर विणकाम आहे बांबूचा. Talebazaar अशा पद्धतीचा हो Talebazaar पूर्वी अरुंद होतो, आता थोडं थोडं जरा रुंद झालो. आणि हयसून नेहमी आमका हो प्रॉब्लेम असता, ST दोन ST येयले तर हयसून सुटणच नाही सहसा, पण आता स्किल हा सगळ्या ड्रायव्हिंगचा, त्यामुळे लोक निघतात आजूबाजूसून. भयंकर उष्मा, मे महिन्याची ही जवळजवळ 25, 23, 24, 25 तारखेला जबरदस्त गरमीचो जो सीझन हा आणि हो बाजार हा, तरी पण लोक बाजारात मोठ्या संख्येने बाहेर पडलेले आहेत आणि बाजारात फिरतात लोक, बाजारात विकत घेतात काही जीवनावश्यक वस्तू घेणं हे काम असतं. तर मित्रांनो, मायबाप रसिका हो, या आजचा माझ्या व्हिडिओचा प्रयत्न या भर दुपारी उन्हातलो हे व्हिडिओ तुमका नक्कीच आवडत. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद.